दिनांक 25/1/2019 रोजी वळई येथील शालन औदुंबर आटपाडकर ही महिला मिसिंग झाल्याबाबत तिचे वडील यांनी 28/1/2018 रोजी म्हसवड पोलीस स्टेशनला मिसिंग नोंदवले होते. त्यामध्ये संशयित म्हणून मुलेश काळे हा व्यक्ती होता, तर त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून होतो, परंतु त्या मिसिंग संदर्भात तो काही सुगावा लागू देत नव्हता. त्यावर आम्ही आमच्या बातमीदारांमार्फत लक्ष ठेवून माननीय SP madam, माननीय ॲडिशनल SP sir आणि DYSP sir यांच्या मार्गदर्शनाखाली काल त्याला तपासासाठी ताब्यात घेतला असता त्यानं सदर महिलेचा नागोबा शेजारील फॉरेस्टमध्ये खून करून टाकल्याची कबुली दिल्याने त्या ठिकाणी जाऊन घटनास्थळाचा पंचनामा करून ते मृत महिलेचं डेड बॉडीचे अवशेष त्या ठिकाणी पडलेले होते. ते पुढील तपासकामी जप्त करून भारतीय दंडविधान संहिता कलम 302, 201 नुसार गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये जांभुळणे गावचे पोलीस पाटील सुभाष काळे यांनी महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. त्यांनी सदर आरोपीवर लक्ष ठेवून आम्हाला वारंवार त्याच्या हालचालीबाबत माहिती दिल्याने सदर गुन्हा डिटेक्ट झाला आणि या गुन्ह्यामध्ये माननीय SP madam, additional SP sir आणि DYSP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या गुन्ह्याचा तपास करून लवकरात लवकर माननीय न्यायालयात चार्जशीट दाखल करत आहोत.
श्रीराम काळेल, जांभोणी पोलीस पाटील. 40 दिवसापूर्वी एक लेडीज मिसिंग झालेली होती. त्यामध्ये त्या लेडीजचा तपास लागत नव्हता. मग आरोपी शंकास्पद होता. त्या आरोपीस वारंवार विचारत गेलो मी की बाबा काय होत नाही, आपण काय तर पर्याय काढू. विश्वासात घेऊन आरोपीस मी विचारले असता आरोपी परत देशमुख साहेबांनी देशमुख साहेबाच्या सहकार्याने देशमुख साहेब वारंवार फोन करत होते मला की बाबा आरोपी कुठं आहे काय. मग आरोपीस मी वारंवार पोलीस स्टेशनला घेऊन येत असे आणि मी आरोपीस बोललो की तू जे काय केलं ते खरे सांग, आपण काय तर त्याच्यावर तोडगा काढू, असे म्हणत आरोपीस म्हसवड पोलीस स्टेशनचे API Deshmukh साहेब यांना मी त्यांच्या ताब्यात दिला व देशमुख साहेब यांनी त्यांना विचारले असता देशमुख साहेबांच्या पुढे त्यांनी मी खून केला अशी कबुली दिली आणि त्यांच्यासोबत Sorte Naik police, Kumbhar Naik police, ASI Paymal police यांच्या सहकार्याने आरोपीस अटक केली.